चला तर मंडळी, आता आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि आता आम्ही चाललो आहोत नेहाच्या लग्नाला आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजेल की तिथं नक्की कोण येणार आहे ते. कोण येणार आहे क्रिशा?
गौतमी
गौतमी पाटील.
तर आजचा व्हिडिओ आहे गौतमी पाटील स्पेशल. आता आम्ही वाकलन या गावात पोहोचलो. इथं पण कोणाचं तरी लग्न आहे बघा. हा आहे मंडप. मंडपातून आमची एंट्री झाली आहे. आता आम्ही निघालो. डोंबिवलीला पोहोचलो. ट्रॉफिक बघा किती आहे ना गौऱ्या?
तुम्ही तुम्ही ते गाव बघले नसत.
हो ना, आमच्याच व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल तुम्हाला ट्रॉफिक.
आवऱ्या गाड्या मग आवऱ्या गाड्या धरकताना, आवऱ्या गाड्या धरकताना.
राज बाहेर.
चला,
हॅलो गाईस, आता आम्ही पोहोचलो आहोत नेहा दीदीच्या गावात. तर चला बघूया आता कोण आलाय. आम्ही आलो आहोत नेहा दीदीच्या लग्नाला. बघूया आता.
काय चाललंय? ए मामा आहे तो. कुठला मामा आहे? कुठला मामा?
आई वडिलांचं कन्यादान, नंतर काकांचं आणि मामा मंडळी. मुलीचे मामा तयार व्हायचे. मुलीच्या आई वडिलांचं झालं की रमेश दलवी यांचं कन्यादान होईल. मुलीचे मामा एकनाथ रणवी. मामांची नावं सांगा मला बरोबर. एकनाथ रणवी. हा.
क्रिशा कुठे चालली तू? ना आपल्याला इथंच थांबायला सांगितलंय. आपल्याला इथंच थांबायला सांगितलंय.
बॉडी कार्ड बसले.
थोड्याच वेळात आता गौतमी पाटीलची एंट्री होणार आहे ना, तुम्हाला बघायला भेटेल लवकरच. गौतमी पाटीलची एंट्री झाली आहे.
तर गौतमी पाटीलचे कोण कोण फॅन आहेत त्यांनी लवकरात लवकर कमेंट करून सांगा.
व्हिडिओ
फोटो.
ही बघा, आत्ताच मांडवामध्ये गौतमी पाटीलची एंट्री झाली आहे.
कातील सबसे कातील. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत गौतमीसाठी. अतिशय अद्भुत सोहळा आणि या आनंदाच्या सोहळ्यात आनंद आणि आनंदानं अजून आनंद. वा, चार चांद लावण्यासाठी गौतमी तारा चमकला. Welcome welcome, गौतमीचं आगमन झालंय. मी प्रथम त्यांना विनंती करते, आपण नेहा आणि भावेश या नववधूवराला आपण भेटून ऑर्केस्ट्राच्या स्टेजवरती आपण यायचं आहे. ऑर्केस्ट्रा मेरे बायान का नाम.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
आणि विनंती राहील गौतमीच्या असिस्टंटला, कृपया आपण म्युझिक ट्रॅक आपण आमच्या डीजे दादांकडे, साऊंड दादांकडे द्यायचा आहे. खूप सुरेख हा सोहळा आणि गौतमीचं आगमन.
शुभेच्छा.
टीम, तुमचं सगळ्यांचं कौतुक, अभिनंदन. धर्मेंद्र गाणे आमचे मित्र आहेत आणि विष्णू शंकर धर्मेंद्र गोडे आणि या परिवाराचे सगळे मेंबर आहेत, मित्र परिवार आहे. त्यासाठी काहीच नाही बोललीस तू. बाई, सकाळी आले आहो, नवीन कोण शिव
तुमच्यासाठी काय बोलायचं दादा मी आता?
आई ग, सगळ्यांसमोर दादा बोललीस.
थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
ए, ए. गौतमी नाचव, नाचव, नाचव. नाच, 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 नाच. नाच ना. अरे हात तर वरती, याचा हात धर. ए, ए, ताई कुठे? संदीप. वहिनी या, वहिनी या. अरे या इकडे.
अरे
जीवाची होती या तडफड, करतात नेहमी ते वर चढ.
आमचा नाद नाही रे सांगू मी काय रे.
हे, रुपांश पप्पू.
लग्नाला आल्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत. आमची मावशी दीपाली, आमची दीपाली मावशी नवरीची मावशी आहे. ही तीन दिवस माझी अशी विनंती आहे, हिच्या नवऱ्याने काहीतरी घालायला पाहिजे. एवढा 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 घालून काय होणार नाही. जाई जाईल तिथे मार काहीच राहील, जाईल तिथे मार काहीच राहील.